किती कष्ट केलेलं आणि जमीन मिळवलेले त्यांच्या बापानं त्यांना माहित नसतं. आजकालचा शेतकरी वर्ग काय करतो, आपल्या घरी 10 एकर शेती आहे, मग आपण अर्धा एकर विकू, अर्धा एकर विकली पैसे भेटतात, मग त्याच्यावर काय करतात, गोव्याला जा, कुठं बारला जा, डॅन्स बारला जा, थिएटरला जा, 10-5 मित्र घे, त्याला फिर, त्याच्यानं पुरी भेटत नाही तर म्हणतात की पुरी भेटत नाही, खिल्लारपणा करा, कुठं 4 पुरी दिसल्या की तिथं गाड्यात आणा, हरणं मारा, हे गलत आहे ना. आज त्यांची बहीण असेल, ही आपली बहीण असेल, सगळी एकच असतात, उपयोग नाही त्यात. असं माझं म्हणणं आहे की जवान पोराने एक धंदा पाणी करून आपल्या आईबापाचं नाव कसं रोशन होईल, त्यांची बिनशेती एक तर त्यांना कसं वाढवणं होईल त्यात प्राधान्य दिलं.
ए थांब ए.
आज शेतकरी राजाचा आपल्या इतकं सन्मान आहे, जेव्हा शेतकरी पिकवतो तेव्हा आपण खातो. पण काय लोक काय करतात की आज जमीन विकून त्याच्यावर ऐश करायला बघतात, हे गलत आहे असं मला वाटतंय. कारण की आपण काय शिकलेलं नाही, अंगठा छाप माणूस असताना आज नाव आहे माझं महाराष्ट्रात.
साधारणतः दिवसाला किती मटण किती किलो मटण?
जरा भाग्यश्री यूज घे.
आता बघा, एक बकरं 22 किलो भरते, 23 किलो भरते, तुमचं 18 आहे, 15 आहे, 10 बकरे कवा 14 बकरा, कवा 15 बकरे, कवा 10 लागतात, कवा 8 लागतात.
एक वर्षापूर्वी आपण धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणासाठी बसला होता, त्यावेळी ती परिस्थिती आणि आता आपण दोन्हीला परिस्थिती काय भावना
भावना म्हणजे अशा आहेत की त्याला काय विचारायची सोय नाही की आज आपल्याला असं वाटायला लागलं की आपण राज्य ही झाल्याने वाटायला लागले, राज्य झाल्याने की चांगलं वाटायला लागले आज.
बघतोय ते.
आणि सगळी साथ म्हणलं तरी बायकोची आपल्याला, आणि बायकोनच आपल्याला उभा केलेला आहे.
आपली तरुण पिढी जे बघते आपल्याकडे ज्यामध्ये, तर त्या लोकांना आपण काय मेसेज देणार त्या तरुण पिढी?
मग मी तेच सांगितलं ना, तरुण पिढीला एकच आहे की बाबा नात पाणी काय करणार का, व्यवसाय करा, या बापाची शेती असेल तर तिला वाढवाय बघा, ही काय बघा ना का. आज आपण म्हणतो की बाबा पुरी देत नाहीत, पुरी कशा पाय देत नाहीत, की काय आपण गेलो की आपलं माणूस काय ना काय सांगतंय की ती बाबा हे ह्याला नात पाणी आहे, त्याला असं आहे, त्याच्यामुळे आपल्याला पुरी भेटत नाही, की बाबा हे झुलरबाजी करते, या बापाची जमीन विकते, ह्याला तेवढं जेड आहे, त्याच्या पाय भेटत नाही. आपण शेती कशी वाढवतो ती बघा, शेती विकण्यापेक्षा बापानं कमवलेली शेती वाढवून घ्या, तेव्हा चांगलं वाटतं, असं माझं म्हणणं आहे.
अरे, मग
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असतील किंवा वेगवेगळ्या जिल्ह्यातून लोक आपल्याकडे ग्राहक येतात, काय भावना नेमकं काय वाटतं?
भरपूर खुशी होती, सगळे आपल्याला मान सन्मान देते, जेव्हा आल्यावर कौतुक करते, कोण फोटो काढून येते, कोण व्हिडिओ काढून येते. आज सोशल मीडियात चांगलं गाजवलंय, मला सगळ्यांच्या मनापासून आभार आहे. तरुण पिढी असन, या म्हातार वर्ग असन, या माझ्या बहिणी माता असते, त्यांचा सगळं भरपूर सपोर्ट आहे मला. भरपूर म्हणजे असा सपोर्ट झालेला आहे की सगळ्या महाराष्ट्रात नाव बी आहे आणि सध्याला चर्चा बी आहे आणि सगळ्याचा सपोर्ट बी भरपूर आहे.
आपण एक सोशल मीडियामध्ये प्रसिद्ध झालेला आहात, तर आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून काही इन्कम मिळतात?
आणि जर ते मिळत असेल तर आपण त्याचा उपयोग कसा करताय किंवा करणार आहात?
आता मला अजून तर काय भेटत नाही, आता भेटन अगर भेटलं तर आम्ही ते पैसे आले सोशल मीडियाचे तर आम्ही गोरगरिबाला जिथं अनाथ आश्रम आहेत आम्ही तिथं जेवण खावण महिन्यातून एकदा सुट्टी घेऊन आम्ही तीच करणार. अख्ख्या महाराष्ट्रात आमच्या धाराशिव जिल्ह्याचा पहिला माणूस असा बनणार मी की सोशल मीडियाचा पैसे आलेले सगळे वाटणार. ज्या पोरीचं लग्न होत नाही, ज्या आईबापाची लग्नाची परिस्थिती नाही, आम्ही ती लग्न करून देणार. तिथं आम्ही जे सोशल मीडियाचे पैसे भेटतात आम्ही त्या लग्नाला लावून त्या मुलीचं लग्न करून देणार. एखादी गरीब मुलगी असेल, तिचं पैशा पायी लग्न होत नसेल, जे सोशल मीडियावर समजा आपल्यापासले काय घालून आम्ही त्या मुलीचं लग्न लावून देणार. पण सगळे पैसे आम्ही तिकडेच घालणार. आम्हाला सोशल मीडियाचे पैसे आलेले आम्ही गोरगरिबात म्हातारे बुढ आश्रम असते आणि त्यांना कपडा लत्ता जेवण काय प्रकारचं जेवण असं आम्ही सगळं करणार आहोत. आमची हीच इच्छा आहे.
आज किती बोकडांचे आहेत?
आता 7 कापल्यात आपण सकाळी, तरी 7 कापल्यामुळे तरी हॉटेल गज भरायला चालू झालेलं अजून.
निश्चितच महाराष्ट्रातील जे तरुण उद्योजक असतील किंवा व्यवसाय करणारे लोक असतील, या लोकांनी बघितलं आहे.
हा भाई, इंटरव्ह्यू घ्याल त्यांचा.
अभिनंदन मला.